विविध मागण्यांसाठी मिरजेतील रास्तभाव धान्य दुकानदारांनी एक जानेवारीपासून बेमुदत आंदोलनाचा इशारा दिलाय. मिरज तालुका रास्तभाव धान्य दुकान मालकांनी मिरज तहसील आवारातील मारुती मंदिर इथं बैठक झाली. All Maharashtra fair price shop keepers federation Pune यांचे सदस्य मिरज तालुका रास्तभाव दुकान मालक यांची चर्चा झाली. या बैठकीत शासनाकडे विविध मागण्या प्रलंबित असलेल्या मागण्यांवरती आंदोलनाची दिशा ठरली. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार अन्न महामंडळ स्थापन करून रास्तभाव दुकानदारांचा शासकीय सुविधा देण्यात याव्यात अशी मागणी झाली आहे. या सर्व प्रलंबित मागण्यांसाठी येत्या एक जानेवारीपासून बेमुदत धान्य व केरोसिन न उचलण्याचा निर्णय झाला आहे, अशी माहिती फेडरेशनचे कार्याध्यक्ष वसंत अग्रवाल यांनी दिली आहे.
शासनाला वेळोवेळी मागणीपत्रं दिली, मागण्या मागण्याची पत्रं दिली, पण शासन कोणतीही दखल घेत नसल्यामुळं उद्या एक जानेवारी दोन हजार सतरापासून महाराष्ट्रातील सर्व धान्य दुकाने, केरोसिन दुकाने हे उद्या जानेवारीपासून माल उचलणार नाहीत, गोडाऊनमधून माल वितरित करणार नाहीत, असा निर्णय फेडरेशनने घेतलेला आहे. या निर्णयाची अंमलबजावणीकरता उद्या सांगली येथे शिंदे मळ्यामध्ये सर्व तालुक्यातील दुकानदारांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील सर्व दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक तहसीलदार आणि जिल्ह्याचे प्रमुख डी ओ सी यांनासुद्धा निवेदनं दे देण्यात येणार आहेत.